नर्मदे हर. आपण आता मारुती धाम टिळकवाडा या आश्रमात आलो आहोत. हा आश्रम आहे मारुती धाममधील. हे आहे मारुती मंदिर. तर या मारुतीची स्थापना छत्रपती शिवाजी महाराज के गुरु श्री समर्थ रामदास स्वामींनी केली आहे आणि भारतभर एक हजार एकशे अकरा मारुती स्थापन केले आहेत. त्यापैकी हा एक मारुती आहे. हे मारुती मंदिर आहे. चला आपण मारुतीच्या दर्शनाला जाऊया.